खरं तर लिहायला प्रोत्साहन दिलं ते निखिलनीच, कारण एक अ, सुरुवातीला असं झालं की एकदम अ, म्हणजे प्रोड्युसरही यायच्या आधी आम्ही बसायचो, तर त्याच्यात एक रफ ड्राफ्ट तयार केला होता त्यांनी, अ, तो आणि अमित बेंद्रे म्हणून आमचा मित्र आहे, तर त्याच्यामध्ये काही काही मला गोष्टी खटकत होत्या.
हम्म.
तर तो म्हणला की तू लिही ना मग, तुला जर एवढं वाटतंय तर तू लिही. ते म्हणलं मी कधी लिहिलं नाहीये. तो म्हणला लिहून तर बघ ना, एक दोन सीन लिही, काय होतंय बघू आपण. तर मी एक सीन लिहिला त्यातला आणि त्याला दाखवला, दुसऱ्या दिवशी वाचून दाखवला. तो म्हटलं हे ब्रिलियंट आहे, म्हणजे की आत्ताची जी भाषा आहे पोरांमध्ये ती भाषा त्याच्यामध्ये उतरली आहे तुझ्यामुळे, तर तू कंटिन्यू कर डायलॉगला, तू अमित बेंद्रेबरोबर बस आणि तू सुरू कर. म्हणून अशा पद्धतीने ती सुरुवात झाली. आणि मी आणि अमितनी बसून रोज दोन दोन तीन तीन सीन लिहून लिहून निखिल बरोबर डिस्कस करत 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 पुढे गेलो आम्ही, म्हणून त्याची ती सुरुवात झाली.
ओके, आता निखिल अ, सरांसोबत तुम्ही लेखक म्हणूनही काम केलं, त्यांचं दिग्दर्शनही तुम्ही सगळ्यांनी अनुभवलंय आणि अ, त्यांनी अभिनय सुद्धा केलाय, म्हणजे तुमच्यासोबत मोस्टली त्यांचे सगळे सीन्स आहेत. अ, कुठली छटा तुम्हाला सगळ्यात जास्त भावली?
त्याची
हां, खूप गोड अशी मोठी स्माइल दिली आहे, तर मनातलं उत्तर सांगा.
त्याची अ, ड-
<laughs>
त्याच्या छटाच एवढ्या आहेत की तो माझ्या अ, काय ह्याच्यातनं जातच नाही मनातून बाहेर. पण त्याची एक छटा आहे जी डान्समध्ये आहे, तुम्ही ऑब्झर्व केली की नाही माहिती नाही, तो बऱ्याच ठिकाणी चुकलाय तेव्हा त्याच्या तोंडावरती अ, आलेली आहे.
सगळे रंग उमटले चेहऱ्यावर, सगळे रंग उमटलेले आहेत.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
अ, नाही, ही ही संधी आम्ही तुम्हाला देणार आहोत ऍक्च्युली सगळ्यांना. अ, एकदा गाण्यावर आम्हाला प्रत्यक्षात पाहायचंय तुम्हाला थिरकताना, तेव्हा चुकू नका तुम्ही, आम्ही लगेच रंग कॅप्चर करू. <laughs> अ, पण thank you. Social मीडियावर कोण ऍक्टिव्ह आहे यापेक्षा अ, सगळ्यात जास्त मला वाटतं चाहते मंडळी, अ, आपण त्यांना वेगवेगळ्या सिनेमातून त्यांच्या अभिनयाला नेहमी प्रशंसा देत आलेलो आहोत आणि अर्थात सदाबहार रंगीन अशा सुंदर आउटफिटमध्ये आज त्या आपल्यामध्ये उपस्थित आहेत. अ, पूजा सावंत, मला पुढचे प्रश्न तुम्हाला विचारायचे आहेत. अ, जान्हवी ही भूमिका अ, का करावीशी वाटली?
Very good evening to everyone. खरं तर आज आजचा हा जो दिवस आहे, ट्रेलर लॉन्च, या एका दिवसाची मी इतकी आतुरतेने वाट बघत होते, कारण आता इंटरव्ह्यूजमध्ये सुद्धा आम्हाला सर्वांनी प्रश्न विचारले. पहिला प्रश्न हा होता की या सिनेमाचं नाव हे का? हा प्रश्न मी, प्रार्थना, अभिजित खांडकेकर, अमेय वाघ सगळ्यांनी या दोघांना विचारलाय, पण दोघं शेवटपर्यंत ऐकले नाहीत. त्यांनी या सिनेमाचं नाव, त्यांना हेच हवं होतं, आम्हाला सिनेमाचं नाव आंबट शौकीनच ठेवायचं होतं. पण नंतर जेव्हा अक्षय मला भेटायला आला स्टोरी नरेशनसाठी, बराच काळ गेला त्याच्यामध्ये. आणि जेव्हा मी खरी स्टोरी ऐकली या दोघांकडून तेव्हा मला एक सेकंदही नाही लागला हो म्हणायला, कारण जान्हवी हे कॅरेक्टर मला इतकं आवडलं होतं. आता तुम्ही ट्रेलर पाहिला, त्याच्यात तुम्ही बघताय की या तिघांसोबत मी आहे, ती का आहे, कशासाठी आहे, काय होणार आहे पुढे, हे सगळं या फिल्ममध्ये आहे. आणि ऑफकोर्स जे नाव आहे आंबट शौकीन, या सिनेमात काहीही आंबट शौकीन दिसणार नाहीये हे मी अगदी ठळकपणे सांगू इच्छिते. आता हे नाव का ठेवलं, कशासाठी, हे उत्तर तुम्हाला दिग्दर्शक आणि अक्षयच देऊ शकेल better. But I loved playing Janhvi.
हा, आणि एकंदरीत ट्रेलरवरून साधारण अंदाज आलेला आहे की तिघांना सरळ दिशेला लावण्याचं काहीतरी काम महत्वाचं अ, जान्हवीने अ, केलेलं आहे.
Yes,
अ, जान्हवी, रॅपिड फायर मला तुझ्यासोबत घ्यायचं आहे. अ, आता पात्र म्हणून तू उत्तर दिलंस तरी चालेल, बीइंग जान्हवी.
ओके,
अ, मी काही तुला इमोजीस सांगणार आहे, ट्रेंडिंग इमोजीस, आणि त्या इमोजीजना कुठलं पात्र साजेसं आहे. अठ्ठावीस पात्र आहेत खरं तर या चित्रपटात, त्यामुळे विचार करायला वेळ लागेल. <laughs>
मला हेल्प करा तुम्ही.
येस, सिनेमा जान्हवीने केली आहे, तुम्ही आता करा. <laughs> अ, तर पहिलं आहे red heart. Red heart.
Red heart,
मी <laughs> जान्हवीच. Okay. Loud crying face.
crying face मोनालिसाला देईन मी, कारण तिला बिचारीला सगळ्यांनी खूप छळलंय सेटवर, त्यामुळे ती ते लाऊड क्राईंग फेसच होती ती सेटवर.
हां, लाऊड. अच्छा,
Am I right Monalisa?
okay. <laughs> फार असं दुःख बाहेर आलेलं आहे. Face with tears of joy, म्हणजे अगदी असं छान.
Tears of joy Nikhil, आमचे दिग्दर्शक.
<laughs> आताही
तुम्ही काही करा, तुम्ही काही म्हणजे तुम्ही या आणि फक्त डायलॉग बोला, अरे वा, ह्याला इतका आनंद व्हायचा, what a shot. So he was always happy. He actually compliment आहे, असा हसरा दिग्दर्शक सगळ्या अभिनेत्री आणि अभिनेत्यांना मिळावा.
Thank you, thank you.
खरंय, आताही म्हणजे एकदम अशी लाऊड स्माइल थ्रू आउट आहे.
Always happy. Exactly, exactly, tears of joy.
होता तो, त्यामुळे त्याचं काय
आत्ता पाणवलेले नाही आहेत ना डोळे? नाही, ओके. हा, पण त्याला थोडा वेळ दे. Okay, next sparkles.
Sparkles
हा,
नाही नाही थांब, स्पार्कल्स प्रार्थना बेहेरेला देईन.
ओके, हा, great, I agree. Face with goggles, you know attitude. एक मिनिट.
किरण, किरण.
ओके, हां,
ॲटिट्यूड म्हणजे गुड ॲटिट्यूड, हा, लाईक नेहमी प्रेझेंटेबल असणं, सेटवर येणं आणि you know असं सगळ्यांना काय म्हणतात भुरळ घालणं, so that is Kiran.
Okay, thank you. एकदा जोरदार टाळ्या झालं पाहिजे. Thank you. <laughs> पुढे मला पार्थकडे यायचं. ॲक्च्युली ट्रेलरच्या सुरुवातीलाच अ, दिसलेले आहेत तुम्ही, आणि अ, एकंदरीत ती भूमिका साकारताना काय चॅलेंजिंग वाटलं?
त्याविषयी थोडं.
आंबटशौकीन नावाच्या सिनेमात चक्क चक्क आंबट रोल नाही करायचा, हेच चॅलेंजिंग होतं.
<laughs> ब्रावो, वा,
वा वा वा.
तर नाही, मला खरंच ह्यावेळेला तीच जास्त धमाल आली की मी आधी नाव ऐकलं, मी म्हटलो की नाही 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 नको रे नको. मग मी गोष्ट ऐकली, म्हटलं अरे वा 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 करायला पाहिजे. मग मी पात्र ऐकलं, म्हटलं आता तर सोडणारच नाही, इतकं भारी कॅरेक्टर आहे. हा अरे पैसे ऐकल्यावर तर
हे वाक्य महत्वाचं आहे नाही का, पोहोचलं तुमच्यापर्यंत.
हो. सो दिग्या नावाचं कॅरेक्टर आहे की आता तुम्ही बघितलं तसं की मी चक्क चक्क साधा भोळा आहे, कुठल्याही मुलीला त्रास देत नाहीये, कोणाबद्दलही काहीही वाईट बोलत नाहीये, म्हणजे आपलं जसं मी आहे तसं, हा जसं मी खरंच आहे तसं मला करायला मिळालं. तर नाही, पण एक खूप महत्वाचा घटक रिप्रेझेंट करतोय मी या सिनेमाच्या माध्यमातून की आपल्या समाजात अशी खूप मुलं असतात की जी हळवी असतात, ज्यांच्याबरोबर काहीतरी वाईट घडलं तर ती पटकन बोलत नाहीत कोणापाशी, आणि तो त्यांचा ते आतमध्ये कोंडून राहून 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 ते खूप टोकाची काहीतरी भूमिका घेतात. तर असं न करता त्यांनी काय करावं, त्याच्यावर काय सोल्युशन असू शकतं, याबद्दल आमचा हा सिनेमा आहे. तर मला फार छान वाटतंय की मला हा मेसेज या सिनेमाच्या माध्यमातून, पात्राच्या माध्यमातून पोहोचवायला मिळतोय.
Thank you. पुढचा प्रश्न मोनालिसा, अ, गोष्ट ऐकल्यानंतर काय रिॲक्शन होती आणि अ, छळ खूप झाला हे तर आम्हाला तर कळलंय, <laughs> अ, पण एकंदरीत चित्रपट पूर्ण झाल्यानंतर आत्ता काय फिलिंग आहे?
अ, खरं तर मी खूप अ, पाच सहा वर्षांपूर्वी निखिल बरोबर एक सिनेमा केलेला आणि त्यावेळेस मी निखिलला म्हणाले होते की तू कधीतरी दिग्दर्शक हो, तू एक तरी सिनेमा डिरेक्ट कर.
ऐकलंय अगदीच.
हां, आणि त्यांनी ज्यावेळेस हा सिनेमा केला त्यावेळेस त्यांनी मला कॉल केला होता की मी एक फिल्म डिरेक्ट करतोय आणि त्यात हे असं असं पात्र आहे.
<laughs>
तर मी त्याला काहीच क्वेश्चन केला नाही आणि ही माझ्या आयुष्यातली पहिली फिल्म असेल जेव्हा मी दिग्दर्शकाला कोणताही प्रश्न विचारला नाही.
नाव ऐकून पण नाही.
नाही, ते तेच तर मेन आहे. मी त्याला म्हणाले, निखिल मी तुला एकही प्रश्न विचारणार नाही, पण माझी एक रिक्वेस्ट आहे तर ती पूर्ण होऊ शकते का? तर काय म्हणलं, नाव बदल तू सिनेमाचं. हे नाव आणि मग सिनेमा करणं हे थोडं माझ्यासाठी अवघड आहे, त्याच्यामुळे तू पात्र मला चांगलंच देशील त्याच्यात मला काही डाऊट नाहीये, पण हे नाव बदलता येईल का? त्यावेळेस तो म्हणाला की हे नाव का आहे हे मी तुला रिलीजिंगच्या वेळेस पटवून देईल, पण आता मी हे नाव बदलू शकत नाही.
Thank you. Actually त्यांनी पटवून दिलं सुरुवातीलाच.
नाही खरंच, कारण हा आज मी बघितलं सकाळपासून जोही व्यक्ती येतोय तो सगळ्यात पहिल्यांदा टायटल विषयीच प्रश्न विचारतोय की हे टायटल का आहे. आणि अर्थात महत्वाचं म्हणजे सिनेमा तसा नाहीच आहे जसं ते टायटल आहे.
सो येस, मला आवडली strategy Nikhil and Akshay.
It was a marketing strategy you know आणि ती त्यांनी लिखाणाच्या वेळेसच हेरली आहे आणि ती खूप सक्सेसफुल झाली आहे, ते तर आपण जाणतोय आता आणि अनुभवावरून कळतंय.
या येस,
पण येस, जमलंय, जिंकलाय तुम्ही.
हा जिंकलाय, दोघेही जिंकले, अक्षय आणि निखिल.
<laughs> नाही, खरंच खरंच जोखमीचं काम आहे असं असं ठाम राहणं की इतके सगळे कलाकार म्हणतायत बदल आणि तरी सुद्धा ठाम.
हो
निर्मात्यांनी पण असं म्हटलं होतं का?
नाही, निर्मात्यांना उलट आवडलं होतं.
<laughs>
त्यांना ज्यावेळेस
हो हो
अच्छा, तरी तुम्हाला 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 कळलं ना, ते तिथून आलं नाही त्यामुळे.
ऐकवलं ना ते म्हणले वा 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 छान आहे म्हटले.
हो आम्ही मी पण त्यांना हा क्वेश्चन विचारला होता.
<laughs> एक मिनिट, काहीतरी सांगू का सांगू का झालं, आम्हाला आवडेल ऐकायला किस्सा एखादा, काहीतरी तिथून खूण चालली आहे, प्लीज सांगा आता.
सांगायचं का? हा? हा.
हा,
पहिल्यांदी निलेश राठेंना आम्ही भेटलो या सगळ्यांमध्ये आणि त्यांना मी म्हटलं की सर अशी अशी फिल्म आहे. तर ते आमचं आधी एक शूट चाललेलं, तिथंच आमचं बोलणं झालं. तर ते मला म्हणले की एक काम करू, आपलं पुण्यामध्ये कुठं भेटायचं आहे? तर मी म्हटलं गुडलक कॅफे वगैरे आहे तिथं भेटूया. ठीक आहे म्हटलं, फिल्मचं नाव काय आहे? मी म्हटलं सर आंबट शौकीन. एक काम करा, एस बी रोडच्या मॅरियटला या. मीटिंगला तिथं बोलवलं पहिल्यांदी. तिथंच मी निघल्याला म्हटलं ते ऑन आहेत आपल्या प्रोजेक्टला घेऊन सांगतोय.
खरं खरं बोला. मी टायटल ऐकलंच नव्हतं ॲक्च्युली, स्टोरीच ऐकली होती आणि अक्षयजीवर भरोसा तेवढा होता तर म्हटलं, आणि केलं त्यांनी चांगलं.
हा
पण आता हे आमच्या
नाही, पण ते ते खूप खरं म्हणाले तर अक्षयवर भरोसा होता म्हणून हा सिनेमा पण मी हो म्हणण्याचं कारण म्हणजे
हा म्हणजे झिरो
आम्ही कधीच नाही विचारलं काही.
अक्षय.
काहीच नाही त्यांनी, म्हणजे आमच्याकडनं ऐकलं पण नाही किंवा काहीच नाही की तुम्ही करताय असं असं आहे. आम्ही त्यांना सांगायला गेलो, ते म्हटले काही सांगू नका, करूया आपण. आणि लगेचच आम्हाला तिथं चेक दिला. असे प्रोड्युसर फार कमी आहेत, ते सगळे मिळून आम्हाला मिळालेले आहेत.
वा, खरंय, सगळं सगळं भाग्य इथेच उजळलेलं आहे.
नाही, पण क्रेडिट अक्षयचं सुद्धा आहे. तो कधी बोलणार नाही, पण आज मला संधी मिळाली तर मी हे बोलते, कारण या सिनेमात जितक्या लोकांनी कामं केली आहेत सगळ्यांनी मैत्रीसाठी कामं केली आहेत.
हा, ॲक्च्युली.
जेवढे चेहरे तुम्हाला ट्रेलर लॉन्चमध्ये दिसलेत, अक्षय टंकसाळेसाठी सगळ्यांनी कामं केली आहेत.
जोरदार काय.
आणि मला असं वाटतं की आम्ही कधी एकत्र प्रोजेक्टमध्ये काम नाही केलं, आमची मैत्री कुठल्या प्रोफेशनल प्रोजेक्टमुळे सुरू नाही झाली आहे. पण जेव्हा जेव्हा माझं पुण्यात शूट असायचं तर काही मित्रमंडळींमध्ये हा पण भेटायला यायचा आणि अशी आमची मैत्री सुरू झाली. अक्षयचं काम मी खूप आधीपासून बघते. वायझेड सिनेमा मी ह्याचा पाहिला होता, भयंकर आवडलं होतं. मग बघतोस काय मुजरा कर आणि असे अनेक सिनेमे त्यांनी केले. मला अजूनही असं वाटतं की अक्षयचं जे पोटेन्शियल आहे तसा प्रोजेक्ट त्याला अजून मिळाला नाही आहे आणि I am sure की लवकरच तो मिळणार आहे आणि तो आंबट शौकीनच असावा असंही मला वाटतं.
वा वा.
So Akshay, long way for you to go आणि प्लीज हे काम तू करत राहा, कारण मी ह्याला काम करताना पाहिलंय सेटवर. तो फक्त दिग्दर्शक, फक्त लेखक किंवा फक्त ॲक्टर कधीच नव्हता सेटवर. तो सगळं हाताळायचा, सगळ्यांची मनं सांभाळायचा, कोणाला काय हवंय काय नकोय, कोणी भांडत जरी असेल तरी जाऊन तो पटकन सॉल्व्ह करून यायचा. आणि ही ही कला सगळ्यांकडे नाही आहे जी फक्त अक्षय टंकसाळेकडे आहे. So long way for you.
धन्यवाद.
अ, नाही खरं
आमचा हा सिनेमा मैत्रीचा सोहळा आहे.
<laughs> खरंय. अ, म्हणजे मी आता तेच म्हणणार होते की मैत्रीची गोष्ट आहे आणि ती इतक्या अ, कमाल मित्रानं अ, केली आहे, त्यामुळे सगळेजण धावून आलेले आहेत आणि सगळेजण उभा राहिलेले आहेत या एका नावासाठी. हीच खरं तर खूप मोठी पोचपावती आहे, म्हणजे प्रेक्षकांपर्यंत पोहोचणार आहे सिनेमा, त्यांना भरभरून आवडणार आहे. पण आज इथे या क्षणी जे ऐकायला मिळालं आपल्या मैत्रिणीकडून ती खरंच खूप मोठी दाद आहे आणि अ, एका प्रामाणिक अ, कामाची अ, कौतुकाची थाप मिळत राहते आणि आज त्या क्षणी मिळाली.
डेफिनेटली.
एकदा जोरदार टाळ्या. अ, एक लेखक उत्तम, एक उत्तम दिग्दर्शक आणि ज्या पद्धतीने अ, तुम्ही सांगितलं की सगळ्याच भूमिका सांभाळत एक कलाकृती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्ही केलेलं आहे महत्वाचं. Thank you so much.